या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणत्याही सणाचा आनंद नवी कोरी साडी नेसून आणि दागदागिने घालून महिला द्विगुणित करतात. दिवाळी ही तर सर्व सण उत्सवांची सम्राज्ञी, त्यामुळे दिवाळीला खास नवी साडी हवीच. दीपावली प्रतिपदेला म्हणजेच पाडव्याच्या दिवशी पतिराजांचे औक्षण केल्यावर प्रेमाचे प्रतीक म्हणून हक्काने नवीन साडी मिळतेच. द्वितीयेला भाऊबीजेच्या दिवशी बंधूची माया ममता नव्या साडीतून प्रकटते व ही मायेची खूण समाधान देते. शहर परिसरातील साड्यांची दुकाने नवनव्या सप्तरंगी साड्यांनी महिला वर्गाचे आणि अर्थातच त्यांच्या पतिराजांचे बंधूचे स्वागत करण्यास सज्ज झाले आहेत. स्त्रियांकडे कितीही साड्या असल्या तरी बाजारात आलेला नवा प्रकार त्यांना हवा हवासा वाटतो. दिवाळीत महिलांना किमान 2 साड्या मिळतातच, एक पतिराजांकडून खास पसंतीची व दुसरी बंधुराजांकडून हमखास आवडेल अशी. यंदा साऊथ सिल्क साड्यांना जास्त पसंती मिळत आहे. सेल्फ डिझाईन व कॉन्ट्रास्ट बुटी असणाऱ्या या साड्या आकर्षक दिसतात. धागा विणण्यापासून ते शोरूममध्ये ग्राहकांच्या हाती साडी पडेपर्यंत 6 ते 8 टप्प्यातून एक साडी विविध कारागिरांच्या हातून जाते. धागा तयार झाल्यावर विणकर साडी विणतात, मग त्या होलसेल व्यापाऱ्यांकडे येतात. त्यांना ब्लिचिंग केली जाते, प्रिंटिंग होते, साडीच्या प्रकारानुसार वर्क किंवा एम्ब्रॉयडरी करण्यात येते. नंतर या साड्या घाऊक व्यापाऱ्यांमार्फत दुकानदार, शोरूम यांच्यापर्यंत पोहोचतात. यातील प्रत्येक टप्प्यावर GSTची वाढ होत जाते. म्हणूनच 500 रुपयांच्या साडीवर 40 ते 50 रुपये GST लागतो व ग्राहकांना 550 रुपये मोजावे लागतात. यंदा GSTचा फटका बसला असून खऱ्या अर्थाने महिलांची रविवारपासून खरेदीला गर्दी होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.